त्यांना वंदन करून व्यासपीठावर उपस्थित असलेले लोकसभेचे आमचे उमेदवार आदरणीय संजय मंडलिक साहेब, सरपंच पाटील साहेब, सुजित भाऊ यादव साहेब, सर्व बंटी पाटलांचे कार्यकर्ते. खरं म्हणजे आज मी पहिल्यांदा या व्यासपीठावर बोलायला उभा राहतो आणि बोलायला उभा राहत असताना मला एका गोष्टीचा आनंद वाटतो, कारण मी आमदार असताना या ठिकाणी येऊन गेलोय. साधी घर होती, अण्णापाच्या घरात जेवायला मी यायचो त्यावेळेला. त्यानंतर संपर्क तुटला आणि त्यानंतर पहिल्यांदा मी इथं आलो आणि हे सगळं बघितल्यानंतर असं वाटलं की बहुतेक मुंबईत कुठं तर आलो. चांगलं डेव्हलपमेंट काळेसाहेब आपण केलेलं आहे. खरं म्हणजे आज बंटी पाटील साहेब आणि आम्ही सगळी एकत्र आहोत. एकत्र येऊन संजय मंडलिकना कुठल्याही परिस्थितीत निवडून आणायचा चंग आपण बांधलेला आहे. आणि मला असं माहिती आहे, मला मला माहिती आहे की फासपारध्यांना कधी शिकार करायला सांगायला लागत नाही आणि शिकार कुणाची करायची ते तुम्हाला माहित आहे का सांगू? सोडायचं नाही एवढं लक्षात ठेवा. मागच्या वेळेला बंटी पाटील साहेब माझ्या घरात आले होते, मला म्हणले चला आपण मुन्ना महाडिकांना पाठिंबा द्यायचा. म्हणलं साहेब तुमच्या पाया पडतो, मला तिकडे घेऊन जाऊ नका. म्हणलं ही सापाची अवलाद आहे, कधी ढसल सांगता येणार नाही, पुढच्या निवडणुकीला तुम्हालाही ढसणार. हे तासभर सांगत होतो, साहेब हे करू नका, साहेब करू नका.
बरोबर झालं.
नाही म्हटलं सोनिया गांधींनी सांगितलं, राहुल गांधींनी सांगितलं, पृथ्वीराज बाबांनी सांगितलं, पवार साहेबांनी सांगितलं आणि त्यांचा शब्द मी कसं मोडणार? म्हटलं त्यांच्या मतदारसंघात जाऊन सांगा, ते ऐकतात का बघा. म्हटलं या वेळेला मुन्न्याच्या नरड्यावर पाय ठेवा, माझं ऐका, हे पंढरपूरला पार्सल गेल्याशिवाय राहत नाही.